एक तरुण आहे, त्याचं एका मुलीवरती प्रेम आहे आणि त्यानं तिला लग्नाची मागणी घातली आणि ती त्याला नकार देते. आता नकार दिल्यानंतर याला राग येतो आणि नंतर तो त्या मुलीची हत्या करतो. अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये हजारो घडतायत आणि हजारो मुलींचा बळी गेला आहे आणि हजारो मुलींचा बळी जाऊ शकतो. अशाच पद्धतीची घटना आज आपल्याला बघायची आणि त्यासाठी आपण चाललेलो आहोत सांगली जिल्ह्यामध्ये. सांगली जिल्हा आहे, त्यातलं वाळवा तालुका आहे आणि त्यातलं उरुण इस्लामपूर नावाचा भाग आहे. आता या भागामध्ये प्राची विजय माने ही साधारण एकवीस वर्षाची तरुणी राहते आहे. आता एक अत्यंत जिद्दी आणि महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची तरुणी आहे. स्वतःच्या पायावरती उभं राहावं, काहीतरी करून दाखवावं यासाठी प्रयत्न करणारी ही तरुणी आहे आणि त्यामुळे ती पुण्यामध्ये आली. पुण्यामध्ये खेड तालुक्यामधलं आंबेठाण हे जे भाग आहे त्या भागामध्ये भाड्यानं खोली घेतली आणि तिथं राहायला लागली होती. आता तिनं आपलं शिक्षण, नोकरी वगैरे चालू ठेवलेली होती. सगळं काही सुरळीत सुरू होतं. तारीख आहे अठ्ठावीस जुलै, वार होता रविवार, वेळ होती संध्याकाळची. आता प्राची जी आहे तिनं आपल्या मैत्रिणींना सांगितलं बाहेर जाऊन येते आणि त्यानंतर ती खोलीच्या बाहेर पडली आणि त्यानंतर बराच वेळ झाला तरीसुद्धा ती प्राची घरी परतली नाही किंवा रूमवर आली नाही. आता त्यानंतर मैत्रिणीनं तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण संपर्क झाला नाही. तिचा फोन पण बंद येत होता. आता ती मैत्रीण काळजीमध्ये पडली, चिंतेमध्ये पडली की इतका उशिरा त्याला आता इतका वेळ का लागतो आहे. त्यानंतर मग तिनं मित्रमैत्रिणी यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली पण काहीही तपास लागला नाही, काही पत्ता लागला नाही. आणि त्यानंतर त्याच रात्री साधारणपणे सव्वा अकराच्या सुमारास पिंपरी चिंचवड पोलिसांच्या कंट्रो कंट्रोल रूम जे आहे त्याला एक फोन येतो आणि फोनवरती त्या व्यक्तीनं सांगितलं की आंबेठाण परिसरामध्ये एका तरुणीचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह आहे. आणि पोलिसांनी मग त्याबद्दलची सविस्तर माहिती घेतली आणि म्हाळुंगे पोलिसांना ही माहिती दिली आणि म्हाळुंगे पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आता त्या ठिकाणी पोहोचतात त्यांनी बघितलं की एक वीस बावीस वर्षाची तरुणी आहे, रक्ताच्या थारोळ्यामध्ये मृत अवस्थेमध्ये पडलेली आहे. त्या तरुणीवरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेले आहेत आणि अगोदरच महाराष्ट्रामध्ये यशस्वी हत्याकांड जे आहे ते त्यामुळे प्रकरण तापलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा तरुणीची हत्या या ठिकाणी समोर आलेली होती. आता पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आंबेठाण परिसरामध्ये ही हत्या झालेली होती. पोलिसांनी या सगळ्याची अत्यंत गांभीर्यानं आता तपासाला सुरुवात केली आणि बॉडी ताब्यात घेतलेली आहे, पंचनामा केलेला आहे. आता ही तरुणी कोण आहे, कुठली आहे आणि ही हत्या का केली असावी अशा पद्धतीचे अनेक प्रश्न समोर होते. तपास चालू झालेला होता. पोलिसांनी तरुणीची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस ती जी तरुणी आहे तिची ओळख पटलेली आहे, कारण काही वेळापूर्वीच तिची जी मैत्रिणी तिला शोधत होती तर त्या मैत्रिणीच्या माध्यमातून ही ओळख पटलेली आहे. काही वेळापूर्वीच ती आपली मैत्रीण आपल्याबरोबर बोलत होती आणि अचानकपणे आता ही हे जग सोडून गेलेली आहे. त्यावर त्या मैत्रिणीचा विश्वास बसत नव्हता. आता पोलिसांनी ओळख पटली, ओळख वगैरे पटून झाली आणि त्याच्यानंतर मग बॉडी पोस्टमार्टमला वगैरे शासकीय रुग्णालयात पाठवलेली आहे. पोलिसांनी लगेच दोन पथकं तयार केली आणि तपास सुरू झालेला होता.
आता प्राची ज्या ठिकाणी हत्या झाली होती तर त्या ठिकाणचे C C T V footage वगैरे सुद्धा पोलिसांनी तपासायला सुरुवात केली. त्यानंतर त्या आजूबाजूची जी वाहनं आहेत ती वाहनंही तपासायला सुरुवात केली. याच्यामध्ये एक पल्सरवरती, एका टू व्हीलरवरती एक तरुण जो आहे तो त्या भागामध्ये फिरताना संशयास्पद आढळत होता. आता पोलिसांनी मग त्या तरुणाच्याबद्दल, त्या गाडीबद्दल माहिती काढायला सुरुवात केली आणि दुसऱ्या बाजूला ही जी घटना घडली तर ती घटना त्या प्राचीच्या घरच्यांनासुद्धा कळवण्यात आलेली आहे आणि ते सुद्धा काही वेळातच पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. आता म्हाळुंगे पोलिसांचा तपासात त्यांनी गती घेतलेली होती आणि दुचाकीवरील संशयितांचा सी सी टी व्ही ज्यावेळेस ते फुटेज जे आहे ते फुटेज ते त्या प्राचीच्या आईवडिलांना दाखवलं, त्याचबरोबर ते तेच फुटेज हे प्राचीच्या मैत्रिणीलासुद्धा दाखवलेलं होतं आणि मग त्या ओळख मुल तरुण जो आहे त्या तरुणाची ओळख पटलेली होती. तर हा जो तरुण आहे तो तरुण प्राचीला कधी पाठीमागे एक दोन वेळा भेटलेला होता आणि तो गावाकडचा आहे ही माहितीसुद्धा पोलिसांना समजली. आता तरुणाची ओळख पटली आणि त्याची जी टू व्हीलर होती, नंबर आहे एम एच दहा F E four one five four. आता याच्यावरून मग त्याच्याबद्दलची अधिक माहिती काढायला सुरुवात झाली. नंबर प्लेटवरून त्याचा पत्ता वगैरे काढला होता आणि तो तरुण होता अविराज रामचंद्र खरात, राहणार बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली आणि हा प्राची ज्या तालुक्यात राहत होती त्याच तालुक्यामध्ये राहणारा होता. आता पोलिसांनी लागलीच एक पथक जे आहे ते त्याच्या शोधात त्याच्या घरी पाठवलेलं आहे, पण तो घरी नव्हता. त्यानंतर त्याचा फोन नंबर किंवा बाकीच्या गोष्टी, तांत्रिक तपास याच्यावरून लोकेशन वगैरे काढलं आणि गुप्त बातमीदारामार्फत अशी माहिती समजली की जो ज्या पल्सरला पोलीस शोधतायत आणि ज्या तरुणाला पोलीस शोधतायत तर तो तरुण हा सातारा कराड रस्त्यावरती आहे. आता ही माहिती पिंपरी चिंचवड म्हाळुंगे पोलिसांना मिळाली आणि दुसरं पथक जे आहे ते सातारा कराड रस्त्यावरती गेलेलं आहे आणि ही जी पल्सर आहे ती पल्सर त्यांनी शोधली. सातारा कराड रोडवरती एका ठिकाणी ही टू व्हीलर अविराज चालवत होता. पोलिसांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, पण ज्या जेव्हा त्यानं पोलिसांना पाहिलं त्यानंतर त्यानं त्याच्या टू व्हीलरचा वेग वाढवला आहे आणि अविराज जो आहे, संशयित जो आहे तो पुढे आणि पोलीस त्याच्या पाठीमागे. एखाद्या चित्रपटाला साजेसा अशा पद्धतीचा त्या ठिकाणचा पाठलाग सुरू झालेला होता. पण आपल्या चपळ पोलिसांनी तो पाठलाग केला आणि दहा पंधरा किलोमीटर अंतरापर्यंत त्यानं चकवा देण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याला सोडला नाही आणि अखेर सापळा रचला आणि त्याला ओव्हरटेक करत ताब्यात घेतलेला आहे. त्यानंतर त्याला म्हाळुंगे पोलीस ठाण्यामध्ये आणलं आणि या हत्याकांडाचा पुढच्या काही तासामध्येच उलगडा केलेला होता. आता अविराज जो आहे तो प्राचीच्या मूळ गावाच्या शेजारच्या गावामध्येच राहणारा होता आणि शेजारच्या गावामध्ये राहणारे त्यामुळे त्यांच्यामध्ये ओळख होती, त्यांच्यामध्ये मैत्री होती. अशी माध्यमातून माहिती येते की अविराजचं त्या तरुणीवरती एकतर्फी प्रेम होतं आणि याच मानसिकतेतून आणि असलेल्या ओळखीतून ही हत्या झालेली आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अविराज हा टू व्हीलरवरती पुण्यामध्ये तिला भेटायला आलेला होता आणि मग त्यानं संध्याकाळी तिला भेटायला बोलवलं. आता प्राचीनं मैत्रिणीला बाहेर जाते असं सांगितलं आणि ती त्याला भेटायला खाली आली.
त्यानंतर ते दोघं आंबेठाण या ठिकाणच्या निर्जनस्थळी गेले आणि त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये चर्चा चालली होती आणि यावेळेस मग या तरुणानं स्वतःच्या मनातल्या भावना तिला बोलून दाखवल्या आणि त्यावेळेस मग त्या तरुणीनं त्याचा जो प्रस्ताव आहे तो फेटाळला किंवा त्याला नकार दिला. आता हा नकार ऐकताच तो नकार त्याच्या जिव्हारी लागला, नको नको ते विचार त्याच्या मनात यायला लागले आणि मग जी विकृत मानसिकता आहे की माझी नाही तर कोणाचीच नाही अशा पद्धतीनं आणि अजून यांच्यामध्ये बा वादावादी झाली, बातचीत झाली आणि बाचाबाची झाली आणि त्यानंतर हा वाद इतका वाढला की हा तिच्याशी लग्न करायला ठाम होता, ते मात्र याच्याबरोबर लग्न करायला तयार नव्हते आणि त्यामुळे मग त्यानं त्याच्याजवळचं धारदार शस्त्र जे आहे ते काढलं आणि पुढचा मागचा विचार न करता तिच्यावरती वार केले, सपासप वार केले आणि ती खाली कोसळलेली आहे आणि कोसळली तरीही तिच्यावरती वार करत होता. आता अंधारामध्ये कुणालाच हे काही समजलं नाही आणि काही वेळातच त्या तरुणीचा मृत्यू झालेला आहे. आता त्याच्यानंतर मग हा तरुण जो आहे त्यानं त्याची जी पल्सर टू व्हीलर होती तर तिच्यावरती बसून तो तिथून पसार झालेला होता. पण पसार होताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यातसुद्धा कैद झाला होता. त्यानंतर सांगलीच्या दिशेनं जाताना त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि काही तासांनी एका व्यक्तीनं रक्ताच्या थरोळ्यात पडलेली ही जी तरुणी आहे ती तरुणीचं पाहिली, तिचा मृतदेह पाहिला, त्यानंतर कंट्रोल रूमला कळवलेलं आहे आणि नंतर ही हत्येची बाब जी आहे ती फुटलेली आहे आणि पुढच्या काही तासातच म्हाळुंगे पोलिसांनी या हत्येचा उलगडा केलेला होता. आता म्हाळुंगे पोलिसांनी एकवीस वर्षाची प्राची विजय माने या तरुणीच्या हत्येच्या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे आणि अविराज रामचंद्र खरातला अटक केलेली आहे. आता काही ठिकाणी अशी सुद्धा माहिती येते की अगोदर हा तरुण त्या तरुणीच्या रूमच्या जवळ गेला होता आणि त्यानं तिचा मोबाईल हिसकावून घेतला आणि तो माघारी घेण्यासाठी ती तरुणी त्याच्याकडे गेली आणि तिचा घात झाला होता. पण या प्रकरणामध्ये एका तरुणीचा बळी गेला आहे. आता ज्या आईवडिलांनी, ज्या घरच्यांनी आपल्या लेकराला पुण्यामध्ये पाठवलेलं होतं आणि ती स्वतःच्या पायावरती उभी राहील, स्वतःचं भविष्य घडवेल असं त्या पालकांना वाटत होतं, पण दुर्दैवाने हे सगळं दुर्दैवी घटना पाहण्याची वेळ त्यांच्यावरती आली. आता हे दुःख किंवा हा त्रास जो आहे तो आपण शब्दात वर्णन करू शकत नाही, पण भविष्यात अशा घटना घडू नयेत याच्यासाठी आपण काळजी घेऊ शकतो. पहिली गोष्ट, मुलींनी स्वसंरक्षणाचे धडे घेतले पाहिजेत. म्हणजे अडचणीच्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये आपण काय केलं पाहिजे या बाबतीत जागरूक असलं पाहिजे आणि न जाणो पण कुठल्याही मुलीवरती असा प्रसंग जर आला तर तिनं त्या व्यक्तीबरोबर ती दोन हात केले पाहिजेत किंवा तिला करता आले पाहिजेत, एवढं तिनं शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग बनलं पाहिजे. दुसरी गोष्ट, समाजामध्ये कोणाची मानसिकता काय असते किंवा कोण कशाचा काही अर्थ काढू शकतो आणि हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे कोणाशीही मैत्री करताना आपण विचार केला पाहिजे. त्यानंतर तरुणांनासुद्धा विनंती आहे, म्हणजे जे तरुण मुलं आहेत त्यांना विनंती आहे की बाबांनो, आपलं करिअर आहे, आपलं शिक्षण आहे, भविष्य आहे, आईवडील यांचा विचार करा आणि आपल्याकडून कोणतीही चुकीची गोष्ट घडणार नाही याचाही विचार करा. आता ही जी घटना घडली ती तर काही कोणी बदलू शकत नाही, पण आता कायदेशीर प्रक्रिया चालू झालेली आहे आणि अजूनही याच्यामध्ये काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते.
तर त्याच्या जर काही अपडेट असतील त्यासुद्धा आपण नंतर बघूया. पण तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.